चला तर मंडळी, आज आपण धपाटी करूया. यासाठी मी ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ आणि चण्याचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये हळद थोडी टाकत आहे आणि हा घरगुती मिरची बनवलेली आहे,
ठेचा.
ठेचा बनवलेला आहे, तो टाकते. त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि नंतर थोडं जिरं आणि ओवा टाकत आहे. आणि आपण मेथी बारीक केली आहे ती पण यामध्ये टाकायची. मेथी धुवून घेतली मी. आणि हे सगळं मिक्स करायचं आणि पाणी ओतून मळायचं पीठ. तुम्हाला मी मळून दाखवते. कोणी कोणी कोथिंबीर पण टाकतं, पण आमच्याकडे मेथी आहे त्यामुळे आम्ही मेथी टाकतो. आपला दुधी भोपळा असतो तो पण टाकला तरी तो चालतो. अशा प्रकारे छान असे पीठ मळून झाले आहे. आता आम्ही धपाटे थापणार आहे. चला तर अशा पद्धतीने आपण धपाटे थापून घ्यायचे.
गॅस वाढव.
असे होल पाडायचे म्हणजे आतून पण भाजतात चांगले. आणि तव्याला तेल लावून घ्यायचं.
थोडं झाकण झाकायचं. आतून चांगलं भाजलं जातं.
एक धपाट भाजत आहे तोपर्यंत आपण दुसऱ्या धपाट्याची तयारी करूया.
असे तीळ लावून घ्यायचे. तेल सोडायचं साईडने.
मामी काकी फोन द्या की आम्हाला डान्स कराय.
अशा पद्धतीने आपण दुसरे पण धपाटे असेच करून घ्यायचे. चला तर मग या सगळे धपाटे खायला.
बघा, गावाकडचं छान असं घट्ट दही आहे आणि खायला पण खूप टेस्टी असं दही आहे.
चला तर मंडळी, अशा पद्धतीने आपण धपाटे केले आहेत, तर या सगळे खायला. चला भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.